नमस्कार मित्रांनो, मी Kalyani माझ्या चॅनलवर तुमचे खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा बटाटा चकली तेलाचा एकही थेंब न वापरता अगदी सोप्या पद्धतीने. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. ह्या चकल्या तुम्ही घरी नक्कीच बनवा, खूप छान तयार होता, खाण्यासही अगदी कुरकुरीत अशी ही चकली होते. ह्यामध्ये मी पापड खार किंवा सोडा काहीही वापरले नाही आहेत, तरी पण आपली ही चकली अगदी दुप्पट ते तिप्पट फुललेली आहे आणि अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. प्रमाणात जर म्हटले तर पावशेर साबुदाणा आणि अर्धा किलो बटाटे ह्याच्या माझ्या एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. जवळपास ह्या 40 ते 50 चकल्या आहेत. चकली मी तुम्हाला तळून दाखवते कशी झाली आहे आपली. तर पहा, तेल इथे चांगले गरम केलेले आहे. चकल्या आपण ह्यामध्ये टाकूया. तर फ्रेंड्स पहा, आपली चकली अगदी टम फुगलेली आहे, जवळजवळ दुप्पट ते तिप्पट फुललेली आहे. यातील साबुदाणाही अगदी टम फुगलेला आहे. साबुदाणा टम फुगला म्हणजे ही चकली अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाणात जर म्हटले तर हा पावशेर साबुदाणा आहे. छान प्रकारे पहिले साबुदाणा चोळून चोळून धुवून घेऊयात. तर एका पाण्यानेच मी हा साबुदाणा धुवून घेणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये साबुदाणा भिजून अर्धा इंच पाणी वर येईल एवढे पाणी घालायचे. जसे आपण साबुदाणा खिचडी बनवतो त्याप्रमाणे करायचे, पण साबुदाणा खिचडीपेक्षा थोडेसे जास्त पाणी घातले तरी चालेल. इथे आपल्याला साबुदाणा थोडासा चिकट झाला तरी चालेल. रात्रभर मी हे भिजून ठेवणार आहे. तर साबुदाणा भिजण्यासाठी 5 ते 6 तासाचा कालावधी लागतो. तर रात्री मी 10 वाजता हे भिजून ठेवले आहे आणि डायरेक्ट आता आपण सकाळी पाहूयात. तर फ्रेंड्स आता आपण सकाळी पाहूयात. तर पहा, अगदी टम असा दुप्पट साबुदाणा फुललेला आहे. साबुदाणाचा एक दाणा आपण दाबून पाहूया की कितपत साबुदाणा भिजलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा भिजलेला पाहिजे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. हे बटाटे मी सकाळी उकडून घेतलेले आहेत. अगदी सहज स्मॅश होईल अशा प्रकारे बटाटा उकडून घ्यायचा आहे. सर्व बटाट्याची साले इथे मी काढून घेतलेली आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही साबुदाणा बटाटा चकली पाहणार आहोत. तर इथे मी जो साबुदाणा भिजून घेतला होता तो एका परातीमध्ये काढून घेते. साबुदाणा आणि बटाट्याचे प्रमाण योग्य वापरले की चकली ही छान तयार होते. त्यानंतर काय करायचं फ्रेंड्स, पहा अशा प्रकारे आपल्याला किसणी घ्यायची आहे. हे पुढचे जे मोठे दात आहे त्या किसणीचा आपण वापर करणार आहोत बटाटे किसण्यासाठी. तर पहा अशा प्रकारे आपण 4 बटाटे किसून घेऊयात ह्यामध्येच. इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की वेगवेगळे भांडे मी इथे वापरले नाही, ह्याच परातीमध्ये मी असेच बटाटे किसून घालत आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर पहा इथे फ्रेंड्स मी सर्व बटाटे ह्यामध्ये किसून घेतले आहे. छान प्रकारे मी मिक्स करून घेते. आता आपण ह्यामध्ये घालूया एक छोटा चमचा लाल तिखट.
लाल तिखट घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केले तरी चालेल. त्यानंतर मध्यम आकाराच्या चमच्याने मी ह्यामध्ये घालते 1 चमचा मीठ. मी सर्व व्हिडिओमध्ये सांगते माझ्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये मीठ हे अगदी बेताने म्हणजे कमीच घाला, नाहीतर पदार्थ खारट होतो आणि खाण्यास अजिबात चांगला लागत नाही. तर सर्व जिन्नस टाकल्यानंतर छान प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही हे पीठ चांगले मळाल तेवढ्या आपल्या चकल्या ह्या छान होणार आहेत, अजिबात तुटणार नाहीत.
एकदम मस्त हे पीठ मळून मळून घ्यायचे.
तर फ्रेंड्स पहा, इथे माझे पीठ मळून तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. ह्यामध्ये अजिबात तेल घालायचे नाही, एकही चमचा तेल ह्यामध्ये टाकायचे नाही. असेच आता आपण ह्याच्या चकल्या बनवून घेणार आहोत. चकलीची ताटली घेतली आहे मी, सोऱ्याला लावून घेते. आता आपण ह्यामध्ये पीठ भरून घेऊया. जर तुमच्याकडं सोऱ्या अवेलेबल नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे मिश्रण भरून त्याला खालून होल पाडायचे, अशाही चकल्या टाकू शकतात. मिश्रणाला थोडा पाण्याचा हात लावून याची वळकुटी करून मी सोऱ्यामध्ये हे मिश्रण भरणार आहे. तर अगदी फुलही यामध्ये हे मिश्रण भरायचे नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एवढे ह्यामध्ये हे मिश्रण भरा. सोऱ्या लावून घेऊया. तेलाचा वापर ह्यामध्ये ह्यासाठी करायचा नाही, कारण काही दिवसांनी जर तुम्ही तेल वापरले तर चकल्यांना स्मेल येतो आणि चकल्या लवकर खराब होतात. तर पहा, मी तुम्हाला एक चकली ताटलीमध्ये टाकून दाखवते. अगदी छान आणि सहजासहजी आपल्या ह्या चकल्या बनतात. तुमचा बटाटा आणि साबुदाणा परफेक्ट शिजलेला असेल तर चकल्या टाकताना अजिबात त्रास होत नाही. आता आपण पॉलिथिन पेपरवर चकल्या टाकून घेऊयात. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही चकली घालू शकता. चकली घालताना अजिबात तुटत नाहीये, म्हणजे आपण जे पीठ मळले आहे ते अगदी छान मळले गेले आहे. अशा प्रकारे सर्व आपण चकल्या घालून घेऊयात. जेवढा तुमचा साबुदाणा छान भिजेल आणि बटाटे छान उकडले जाईल तेवढ्या ह्या चकल्या घालण्यास अगदी सोप्या जातात. पीठ छान मळले की अजिबात तुटत नाही. ह्या चकल्या तुम्ही ह्या उन्हाळ्याला नक्कीच बनवून पहा. एक बॅच झाली आहे माझी. आता आपण अशा प्रकारेच सोऱ्यामध्ये दुसरेही मिश्रण घालून घेऊया. मध्ये मध्ये आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा हात लावायचा आहे. उरलेल्या सर्व मिश्रणाच्या ह्या प्रकारे चकल्या घालून घेऊया. सध्या मी इथे फॅनखालीच चकल्या सुकवणार आहे. बाहेर थोडे ऊन आले की बाहेर ठेवणार आहे. 2 ते 3 दिवस ह्या चकल्या उन्हामध्ये छान वाळवून घ्यायच्या आहेत. सर्व मिश्रणाच्या चकल्या इथे माझ्या घालून रेडी आहेत. तर पहा, दिसण्यासही किती छान या चकल्या दिसत आहे. 2 दिवस आपण हे कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहोत, जेणेकरून हे वर्षभरासाठी टिकेल. पावशेर साबुदाणा आणि अर्धा किलो बटाट्यात माझ्या एकूण 40 ते 50 चकल्या झालेल्या आहेत. कडकडीत उन्हात 2 दिवस मी छान ह्या वाळवून घेतल्या आहेत. आता आपण चकली तळून पाहूयात. तर पहा, कडकडीत इथे तेल गरम झालेले आहे.
लगेचच मी यामध्ये 2 ते 3 चकल्या घालून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या चकल्या अगदी टम फुगलेल्या आहेत. यातील साबुदाणाही मस्त टम फुगला आहे. यातील साबुदाणा टम फुगला आहे याचाच अर्थ आपली ही चकली अगदी कुरकुरीत झाली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. ह्या उन्हाळ्यात अशा प्रकारे चकल्या नक्कीच बनवून पहा. धन्यवाद.